नमस्कार, Satyadarshan न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर. निवडणुका पुन्हा लांबणार का? सध्या राज्यात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीचे वेध लागलेत. लवकरच या निवडणुकांची घोषणा होणार आहे. त्यामुळे राज्यातील महत्त्वाच्या महापालिकांवर सत्ता यावी म्हणून सर्वच पक्षांनी कामाला सुरुवात केली आहे. स्थानिक पातळीवरील जनाधार असलेल्या नेत्यांना कशी ताकद पुरवता येईल याचा विचार पक्षातील वरिष्ठांकडून केला जातोय. दरम्यान आता या निवडणुका दिवाळीनंतर लागणार असल्याचं सांगितलं जात असताना आता उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी मोठी माहिती दिली आहे. त्यांच्या या विधानानंतर आता या निवडणुका पुन्हा लांबणार का असा प्रश्न उपस्थित झालाय. अजित पवार एका कार्यक्रमात भाषण करत होते. या भाषणादरम्यान त्यांनी आपल्या कार्यकर्त्यांना संबोधित केले. सर्व घटकांना प्रतिनिधित्व मिळायला हवे म्हणून स्थानिक स्वराज्य संस्थेची निवडणूक लांबली. अजित पवार यांच्या या विधानाचे अनेक अर्थ काढले जात आहेत. काही स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका जानेवारीपर्यंत लांबल्या तर काय होईल? यात कोणकोणत्या भागातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या नेत्यांचा समावेश आहे, असे प्रश्न उपस्थित केले जात आहेत.